वाशिम जिल्ह्यातील गोगरी येथील शेतकरी ऋषिकेश पवार यांनी मनरेगा अंतर्गत लागवड केलेल्या फळबागेची मजुरी मागील 4 महिन्यांपासून रखडली असल्याने अनुदान मिळण्याच्या मागणीसाठी जिल्हा कृषी अधिकाऱ्यांकडे तक्रार केली होती. तक्रारीनंतर कृषी अधिकारी सचिन कांबळे पाहणीसाठी शेतात आले असताना या तक्रारीचा राग मनात धरून व्हिडिओ का काढतो म्हणत थेट शेतकऱ्याला मारहाण करून शिवीगाळ केली. तरी या मुजोर कृषी अधिकाऱ्याला बडतर्फ करून याच्यावरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करावे यासाठी उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. तसेच घडलेल्या घटनेचा निषेध करण्यात आला. यावेळी क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
वाशिम जिल्ह्यातील ऋषिकेश पवार या शेतकऱ्याने जिल्हा कृषी अधीक्षक वाशिम यांच्याकडे आपल्या फळझाडेचे मस्टरचे पैसे निघावे याकरता तक्रार केली होती. त्या तक्रारीचा एक राग मनामध्ये धरून सचिन कांबळे नावाच्या मुजोर तालुका कृषी अधिकाऱ्याने त्या संबंधित ऋषिकेश पवार या शेतकऱ्याला बुटाने मारहाण केली आणि शिवीगाळसुद्धा केली. या घटनेचा आम्ही या जळगाव जामोद तालुक्यातील शेतकरी तीव्र असा निषेध करतो आणि यानंतर जर कोणत्या शेतकऱ्याला जर कोणत्या अधिकाऱ्याने जर मारहाण करण्याचा प्रयत्न केला किंवा अपमानित करण्याचा प्रयत्न केला तर जशास तसं उत्तर दिल्याशिवाय आम्ही शेतकरी या ठिकाणी गप्प बसणार नाही. आज या ठिकाणी आम्ही मुख्यमंत्र्यांकडे एक निवेदन दिलेलं आहे की या मुजोर सचिन कांबळे या अधिकाऱ्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करून त्याला सेवेतून बडतर्फ करावे ही विनंती करण्याकरता या ठिकाणी आलेलो आहे.
कृपया चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. बातमीला लाईक करून शेअर करा. धन्यवाद.
नहीं, मगर मैंने टच किया, टच किया.